महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अनैतिक संबंधाच्या कारणातून मित्रानंच मित्राला निर्घृणपणे संपवल्याची घटना उघडकीस आली आहे. नरेश चौधरी असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. श्रवण सोनवणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. ही घटना आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सावंगी पद्मपूर शेत शिवारात शुक्रवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या ठिकाणी अर्धवट गळा कापलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता. अधिक माहितीनुसार मृतक नरेश चौधरी आणि आरोपी श्रवण सोनवणे हे दोघेही एकाच गावातील रहिवासी असून काल रात्रीच्या सुमारास दोघेही आमगावला गेले. तिथून दोघांनीही दारू घेऊन पद्मपूर शेत शिवारामध्ये जेवण करण्याचा बेत आखला. दोघांनी मद्यप्राशन केलं. त्यानंतर आरोपी श्रवण यानं नरेश याच्यावर धारदार कोयतानं वार केले. यातच नरेश याचा मृत्यू झाला. शुक्रवार दिनांक 14 मार्च रोजी सकाळी नरेशचा मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी श्रवण सोनवणे याला अटक केली आहे. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटनेचा पुढील तपास आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे आणि पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.